हॅलो, बहुजन विकास आघाडी आणि युवा विकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळांचा उत्कृष्ट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख या ठिकाणी आदरणीय हरिसेवादासजी, माननीय बबनशेठ नाईकजी, माननीय श्री नारायण मानकर साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय श्री राजेश पाटील साहेब, आपल्या या प्रभागाचे माजी सभापती वृंदेश पाटील, समोर उपस्थित असलेले सर्व माजी पदाधिकारी आणि बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की बहुजन विकास आघाडी संपूर्ण वर्षभरात अनेक विविध कार्यक्रम राबवत असते, परंतु आपण जर बघितलं तर या वर्षभरामध्ये युवा विकास आघाडीने यामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. रक्तदान शिबिर असेल, त्याचप्रमाणे विविध शासकीय दाखल्यांचं शिबिर असेल. आत्ताच आपण जवळजवळ साडेचारशे विद्यार्थ्यांचा दहावी आणि बारावीमध्ये उत्तम यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण वाय एम सी सभागृह येथे केलेला होता आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या नवघर माणूक विभागामध्ये जी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आहेत, जे विविध उपक्रम राबवत आहेत, अशा मंडळांचा या ठिकाणी नोंदणी करून त्यांच्या स्पर्धात्मक ह्या ठिकाणी गुणवत्ता यादी तयार केलेली आहे. यासाठी आम्हाला परीक्षक म्हणून लाभलेले जयंत देसले असतील, त्याचप्रमाणे आमचे वसई विकासिनी दृककला महाविद्यालयाचे गवळी सर असतील, दिलीप डाबरे असतील, मकरंद सावे आणि शुक्लाजी पत्रकार संघ पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे दिलीप डाबरे असे पाच जणांनी याचं परीक्षण केलं आणि त्यांना संयोजक म्हणून विजय पाटील आणि दीपक नाईक यांनी त्यांच्या बरोबरीने हे सर्व काम पाहिलेलं आहे. ह्यामध्ये एक अर्ज तयार करण्यात आलेला होता, त्याच्यामध्ये निकष ठरवलेले होते. शंभर गुणांचा उपमहापौर प्रकाश रावटिक साहेब आले, त्यांनी मंचावर यावे अशी विनंती करतो. त्याच्यामध्ये शंभर मार्कांची गुणपत्रिका तयार करण्यात आलेली होती आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की सध्या आपल्याला कुठलेही उत्सव करायचे झाले तर बरेचसे निर्बंध शासकीय माध्यमातून आणि विविध याच्यातून आपल्याला येत असतात. त्याचं कारण असं आहे की ह्या सर्व उत्सवाचं वाढलेलं वाढतं प्रमाण हे लक्षात घेऊनच या सर्व गोष्टी होत असतात. तरी देखील ह्या स्पर्धेमध्ये आपल्या विभागातील जवळजवळ अठ्ठावीस गणेशोत्सव मंडळांनी सहभाग घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये सव्वीस गणेशोत्सव मंडळांचं परीक्षण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
सव्वीस गणेश उत्सव मंडळामधून आपण दहा पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत आणि या पारितोषिकामध्ये उत्कृष्ट देखावा, उत्कृष्ट मूर्ती, आदर्श मिरवणूक, सांस्कृतिक उपक्रम आणि स्वच्छता अशा प्रकारची पाच बक्षीस आहेत. दोन उत्तेजनार्थ आहेत, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाचं आणि प्रथम क्रमांक असे बक्षीस, रोख रक्कम आणि त्यांना सन्मान चिन्ह देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला लक्षात आहे की ही स्पर्धा निःशुल्क असून कुठल्याही प्रकारच्या स्पर्धेमध्ये नोंदणी करण्यासाठी शुल्क घेतलेलं नसून सांस्कृतिक या स्पर्धेत सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन, संस्कृतीचे जतन संवर्धन याकरिता राबविण्यात आलेले उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम व कार्य, पर्यावरणपूरक मूर्ती हा यावर्षीचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सर्वांनाच शासनाच्या माध्यमातून आपल्याला जागृत करून दिलेला होता. आणि पर्यावरणपूरक सजावट, ध्वनी प्रदूषण रहित वातावरण, गणेश भक्तांसाठी केलेल्या विविध सोयी सुविधा या यांच्या आधारित केलेल्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून हा समाजाभिमुख उपक्रम अधिकाधिक घडावे म्हणून प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचे बहुजन विकास आघाडीचे आणि या युवा विकास आघाडीचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे. आणि या निकषानुसार आमच्या परीक्षकांनी दिलेले निर्णय, ह्या निर्णयाला आपण सर्व बांधील आहोत. मग त्या मंडळाला का पारितोषिक देण्यात आलं याचा सुद्धा थोडासा आपल्याला संक्षिप्त तपशील या ठिकाणी देण्यात येईल. त्यानंतर यांचे प्रत्येकांना सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम जी काही पारितोषिक याची असेल ती देण्यात येईल आणि त्यांना सन्मानित करण्यात येईल. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत त्याबद्दल आपलं सर्वांचं बहुजन विकास आघाडी आणि युवा विकास आघाडीतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करून आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.